बघा, बांधकाम कामगारांसाठी मोठा निर्णय झाला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना एक लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे. त्याच्यासाठी अर्ज चालू झाले आहे. कशा पद्धतीनं अर्ज करायचा, कुठे करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर बघा, सर्व बांधकाम कामगारांसाठी एक लाख रुपये अनुदान मिळणार. लगेच या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर कंस्ट्रक्शन वर्कर स्कीम, महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवलेल्या आहेत, ज्यामध्ये कामगारांच्या आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक उन्नतीसाठी मदत दिली जाते. तर या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एक लाख रुपये जागा खरेदीसाठी किंवा घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. बांधकाम कामगारांचे जीवनमान उंचावणे, कामगारांना स्वतःचे घर असावे यासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे, गृहनिर्माण स्वप्न पूर्ण करणे, घर बांधण्यासाठी किंवा जागा खरेदीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करणे, कामगारांचे स्थिर भविष्य, बांधकाम कामगारांना स्थिर व सुरक्षित निवासस्थान उपलब्ध करून देणे इत्यादी आहे. तर नोंदणीकृत कामगार जे आहेत त्यांना महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. कामाचा अनुभव, संबंधित व्यक्तीने मागील बारा महिन्यात किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे आणि त्यांचे वय अठरा ते साठच्या दरम्यान असावे. इतर निकष बघा, अर्जदाराने यापूर्वी या प्रकारचे अनुदान घेतलेले नसावे. एक लाख रुपये जागा खरेदीसाठी कामगारांना स्वतःची जागा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत, अडीच लाख रुपये घर बांधण्यासाठी बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी अतिरिक्त अनुदान दिले जाते, ते अडीच लाख रुपयाचे आहे. मोफत विमा आहे. कामगारांना आरोग्य व जीवन विम्याचा लाभ मिळतो. शैक्षणिक मदतसुद्धा होते. कामगारांच्या मुलांना शैक्षणिक खर्चासाठी अनुदान हे दिले जाते. तर असं कंस्ट्रक्शन वर्क स्कीम म्हणून स्कीम आहे, जे एक लाख रुपये तुम्हाला जागा खरेदीसाठी मिळते, अडीच लाख रुपये हे घर बांधण्यासाठी मिळतात. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांचे जे पाल्य आहेत, शिकणारे आहेत, त्यांनासुद्धा यामार्फत मोफत स्कॉलरशिप असा लाभ मिळतो. तर अशा पद्धतीनं हे स्कीम आहे. आणि जे बांधकाम कामगारांचं जे काही आहे ते बांधकाम कामगार आहे म्हणून ते कार्ड त्यांनी जे काढलेलं आहे नोंदणीकृत म्हणजे सक्रिय असणे आवश्यक आहे. जर सक्रिय नसेल तर त्यांनी परत ते अपडेट करून घ्या आणि ते नव्वद दिवस काम केल्याचं त्यांना सर्टिफिकेटसुद्धा लागेल. तर अशा पद्धतीनं जे बांधकाम कामगार आहेत ते या या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि आपले स्वप्न पूर्ण करू शकतात. अशा पद्धतीनं महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर वेळेवर मिळून जाईल.